बाबुराव कदम कोहळीकर यांना त्यांच्या भागात गोरगरीबांचा कैवारी म्हणून ओळखलं जात पण उगच नाही त्याला कारण आहे असे कित्येक कुटुंब आहेत ज्यांची परिस्थिती अगदी हालाकीची आहे पण त्यांच्याकडे बाबुराव कदम साहेबांसारखा भक्कम आधार आहे त्यामुळे कधीच त्यांना त्यांच्या जीवनातील अंधकाराची जाणीव सुद्धा बाबूराव कदम साहेब होऊ देत नाहीत याचपैकी एक आहेत हदगाव तालुक्यातील निवगा बाजार येथील कांताबाई वाघमारे व वा त्यांचा परिवार मुलगा व सून दोन्ही अंध व नियतीने दोन्ही नात नशिबी सुद्धा अंशत अंधत्व अशा परिस्थितीमध्ये घर चालवायचं चा म्हणजे कठीणच चा। पण चारही बाजूंनी संकटांनी वेढलेल्या या कुटुंबाला बाबूराव कदम यांचा मायेचा भक्कम आधार आहे अर्ध्या रात्री सुद्धा साहेब यांच्या मागे कुटुंब प्रमुखासारखे भक्कम उभे राहतात आता मागून खाती आम्हाला असं मजुरी केल्याशिवाय भागत नाही आम्हाला वावर नाही शिवर नाही काहीच नाही ज्या वेळेस आम्ही आमच्या घरची माणसं बेमार पडली होती ज्या वेळेस आम्ही शेतात होतो एक फोन लावला आम्ही साहेबाला आमचं माणूस गेलं म्हणून होतं आम्हाला तर ज्या वेळेस आम्हाला टाइम पडला होता का आटो घेऊन चालू आम्ही फोन केला की बा अशानं असं झालं आमच्या इथं नेमकंच काय करा तर त्यांनी आम्हाला जायच्या आधी सरकार दवाखान्यामध्ये फोन केला की बा अशा नसा ही माणूस आलं तर तेथून माणसं दवाखान्यामध्ये उभे राहिले सरकार कोणत्याच आमदाराकडून आम्हाला काहीच भेटलं नाही ज्या वेळेस आम्ही भीक मागायला गेलो त्यावेळेस आमच्या लेकरांना कोण मदत केली नाही ज्या वेळेस यांना सांगलं साहेबानं की बाळूला अशा ना असं गोष्ट करावं लागते यांनी जाऊन केली याची पगार चालू केली याचं वन फोर चालू केलं ज्या वेळेस आम्हाला कोणता टाइम पडला तर त्याने जिकडे तिकडं करून आमचं काम आठवून टाकलं सगळ्या गावाला हाय आमच्या इथं पाणी नव्हतं पाणी करून दिलं साहेबानं सगळ्या जनता इथं पाणी पियली नेत्यासारखं नाही घरच्यासारखं सारखं एकदम आता आपण जर कुठं काम पडलं दादा अशा आहे का तर बाई जामता तुम्ही घरी आम्ही भागून घेतो उद्या जर माझ्या घरी काम असलं लग्न जर असलं साहेबा पैसे जर गेलो मी की बा मी बाळ्याच्यानं काहीच करणं होत नाही तसा आहे पुरा माल आणून टाकतात माझ्या माणूस खासदार व्हायलाच पाहिजे हो होतेच शंभर टक्के आशीर्वादच आहे सगळ्या जनताचा आशीर्वाद आहे असं म्हणतात ज्या व्यक्तीकडे दातृत्व आहे त्या व्यक्तीपेक्षा मोठा या जगात कोणीही नाही आणि त्याचपैकी एक आहे आपले बाबुराव कदम कोळीकर साहेब बहुजनांचा कष्टकऱ्यांचा व गोर गरिबांचा कैवारी हिंगोली लोकसभा महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कर, या, या समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा ईव्हीएम मशीन वरल तीन नंबर से धनुष्यण चिन्हा समोरील बटन दाबन प्रचंड बहुमताने विजयी करा